नमस्कार, मी लीना. मंडळी, काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्रिसूत्री संस्थेतर्फे पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तिथे मला जज म्हणून बोलावलं होतं आणि इतके अप्रतिम पदार्थ केले होते सगळ्या बायकांनी. वयाची मर्यादा अजिबात नव्हती. वय हे एक जस्ट अ नंबर असा तो आम्हाला वाटलं की इतक्या ज्येष्ठ बायकांनी पण तिथे सुंदर सुंदर पदार्थ सादरीकरण केलं होतं. आज त्याच स्पर्धेची एक विजेती कविता आज आपल्याबरोबर आहे. नमस्कार कविता.
नमस्ते.
तिने एक अतिशय सुंदर पदार्थ तयार केला होता, तो पण राष्ट्रीय एकात्मता साधण्याचा प्रकार होता. म्हणजे तिच्या पदार्थातनं तिने ती राष्ट्रीय एकात्मता साधली होती. कशी ते आपण तिच्याकडनं जाणून घेऊया.
सर्वात पहिल्यांदी अ, ज्यावेळेस अ, स्पर्धेमध्ये मी भाग घ्यायचा ठरवला, सो त्यावेळेस मला असं वाटलं की आपण काहीतरी युनिक करावं, म्हणून मग सहज एक पंजाबचं दही भल्ल्याची एक डिश मनात आली. मग त्यामध्ये आपण काहीतरी ट्विस्ट करावा म्हणून मग आपला वरईचा भात त्यात घेतला आणि ब- गुजरातचा जो सांबारो असतो, जो फाफड्याबरोबर खाणारी जी चटणी, असे हे तीन पदार्थ, ची चटणी, ते हे तीन पदार्थ एकत्र करून आपल्याला काय करता येईल म्हणून मग मी काय केलं, अ, वरईच्या भातामध्ये ती चटणी असेंबल केली, त्याचा एक बॉल बनवला आणि मी दोन प्रकारचे दही केले.
सांबारो म्हणजे कच्च्या पपईची चटणी,
एक पिंक कलरचं, त्यामध्ये थोडासा रोज इसेन्स आणि अ, बीटरूटचा रस टाकला आणि एक साधं आपलं अ, व्हाईट दही ठेवलं.
रेग्युलर दही.
म्हणजे थोडासा ट्विस्ट, दिसायला डिश छान दिसावी म्हणून एक त्या प्रकारचा डिश बनवायचा प्रयत्न केला. मग अशा प्रकारे मी ते अ, पंजाब, महाराष्ट्र, गुजरात अशा प्रकारे मी तिन्ही राज्यांचा एक अ, संघ साधून एक पदार्थ तुमच्यासमोर सादर केला.
खूप सुरेख आहे पदार्थ.
<laughs>
मी त्या दिवशी चाखला होता आणि आज परत चाखण्याची माझी इच्छा आहे. अजिबात वेळ घालवूया नको, पटकन कविताच्या किचनमध्ये जाऊया आणि ती तो पदार्थ कसा बनवते ते बघूया.
आज आपल्याला जो गुलाबी सांबारो बनवायचा आहे त्याचं मी तुम्हाला साहित्य सांगते. मी इथे कच्ची पपई घेतली आहे किसून, त्यामध्ये टाकण्यासाठी थोडं रिच भाजी करण्यासाठी ड्रायफ्रूटचे थोडं क्रश करून घेतलं आहे. हा वरईचा भात आहे. हा वरईचा भात मी कुकरमध्ये एक चमचा तूप टाकलं, त्यामध्ये वरई परतली, गरम पाणी टाकून थोडं मीठ टाकून हा भात शिजवून घेतलेला आहे. हे दोन प्रकारचे दही आहे. हे साधं दही साखर टाकलेलं, यामध्ये रोज इसेन्स आणि बीटरूटचा रस टाकला आहे. हे आहे पिंक दही. त्यानंतर आपल्याला चिंचेची चटणी आणि
ही कोथिंबीर,
हिरवी पुदिन्याची चटणी, तूप, क्रश केलेली हिरवी मिरची, जिरे, धन धना पावडर, जिरा पावडर आणि मीठ एवढं साहित्य लागतं आहे.
कोथिंबीर पुदिना.
आता मी पॅन गॅसवर ठेवलेला आहे. यामध्ये आपण एक दोन चमचे फक्त साजूक तूप टाकणार आहोत. जरासं तूप तापलं की यामध्ये आपण जिरे, हिरवी मिरची, हे थोडंसं परतून घ्यायची हिरवी मिरची, कच्ची पपई, ड्रायफ्रूट्स.
ड्रायफ्रूटमध्ये काय काय घेतलंयस कविता?
ड्रायफ्रूट्समध्ये मी किसमिस घेतले, काजू, बदाम आणि थोडे पिस्ता.
हम्म. ओके,
थोडंसं भाजीला रिचनेस यावं म्हणून.
बरोबर. ते आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो,
हो हो, आपल्या आवडीनुसार. आणि आपल्याला घालायचे की नाही हेही असं काही ऑप्शन आहे ते, पण थोडासा रिचनेस येतो आणि त्याचं जे आपण हे टाकतो किसमिस, त्याचा जरासा आंबट गोड चव येते एवढंच.
ऑप्शनल आहे.
चवीला मीठ. आता ही भाजी एक दोन मिनटं वाफ येऊ द्यायची. पपईचा जो कच्चापणा आहे तो जाण्यासाठी आपण ह्याला एक वाफ येऊ देणार. आता आपली ही सांबाराची चटणी शिजलेली आहे. आपण ह्याच्यात थोडासा कलर येण्यासाठी हळद घालू शक घालतो. ज्यांना उपवासासाठी करायची आहे त्यांनी हळद नाही टाकली तरी चालेल. आणि थोडीशी चव येण्यासाठी एक चमचा साखर. थोडंसं परतून घेऊया. आपली चटणी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा. आता ही झालेली चटणी आपण प्लेटमध्ये काढतोय. हिला थोडंसं थंड करायचं आहे, म्हणजे आपल्याला त्या वरईच्या पारीमध्ये भरायला इझी जाईल. आता हा केलेला वरईचा भात जो आहे तो हाताने आपण चांगला स्मॅश करून घ्यायचा आणि आपण मोदकाला जशी पारी बनवतो तांदळाच्या पिठाची, तशा प्रकारचं मऊसूत ही पारी बनवायची हाताने थोडीशी.
हवं तर ह हाताला चिटकत असेल तर थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे मग पारी चिटकणार नाही. त्यामध्ये आपण ही चटणी भरणार आहोत. अशा प्रकारे आपण हा दही भल्ल्याचा जसा तो एक वडा वडा असतो त्या प्रकारे हा आपण भरून घेणार आहोत.
दहीवडा. तुला कसा वाटला त्या दिवशीचा एक्सपिरियन्स स्पर्धेचा?
खूप खूप छान छान वाटलं. काहीतरी रोजच्या द आपलं जे रुटीन असतं त्यातनं काहीतरी एक वेगळं अनुभव आणि एक थोडीशी एक त्या दिवशी संडे होता, एक वेगळा संडेची सुरुवात म्हणजे एक वेगळ्या पद्धतीने झाली.
हं. अच्छा.
नाही तेव्हा आपण कसं घरातला नाश्ता, सगळे लेट उठतात, मग त्या धावपळीत असतो. त्या संडेला असं झालं की माझ्यासाठी इतर सगळेजण धावपळ करत होते.
धावपळ करत होते.
एरवी बाकीच्या वेळेस कसं होतं, संडेला आपण त्यांच्यासाठी सगळं रेडी ठेवत असतो, काहीतरी स्पेशल त्या दिवशी डिश असते. पण त्या दिवशी खूप छान वाटलं. मिस्टर, मुलगा, सासू सासरे सगळे आपल्या आपल्यासाठी हां आपलं अगदी अगदी तसं व्यवस्थित साजरा झाला तसं म्हटलं तरी चालेल.
म्हणजे तुझा महिला दिन अगदी व्यवस्थित साजरा झाला.
<laughs>
गुड.
आता आपण हे असेंबल करणार आहोत. आता आपण हा जो हे बनवला आहे भल्ला, याला आपण असेंबल करणार आहोत. सर्वात प प्रथम हे जे पिंक दही केलेलं आहे हे घालायचं. त्यानंतर हा जो आपण वडा केला आहे थोडक्यात तो टाकला. वरण आपलं साधं दही, चिंचेची चटणी, हिरवी चटणी, जिरा पावडर आणि धना पावडर. ज्यांना कुणाला ही उपवासाला खायची असेल त्यांनी धना पावडर अवॉइड करून यावर यामध्ये डाळिंबाचे दाणे आणि शेव, बटाट्याची शेव टाकून हे एक उपवासाचा छानसा पदार्थ तयार होऊ शकतो. लीना लीनाताई, ही आपली गुलाबी सांबारोची डिश तयार झालेली आहे.
येस,
आपण थोडीशी टेस्ट करा.
एक वेगळा आगळा वेगळा प्रकार. त्या दिवशी पण मी तुम्हाला सांगते, जेव्हा आम्ही जज म्हणून गेले होते ना, तिने इतकं सुंदर प्रेझेंटेशन केलं होतं याचं, म्हणजे मला ते अजूनही आठवते. I I don't know, मला आता आठवत नाही आहे की त्या व्हिडिओमध्ये मी ते घेतलेलं की नाही.
फोटो आहे, फोटो फोटो घेतलेला आहे.
आहे, फोटो आहे.
छान झाली.
मस्त झालेली आहे, भन्नाट झाली आहे. मुख्य म्हणजे उपवासासाठी मला स्वतःला एक वेगळी निराळी डिश मिळालेली आहे. खूप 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 धन्यवाद कविता. म्हणजे उपासाला नेहमी आपण साबुदाण्याची खिचडी करतो, साबुदाण्याचे वडे करतो, वरईचा भात करतो, पण वरईच्या भातापासून दही भल्ले आणि त्याच्यातही गुजरातचा सांबारो आणि पंजाबचं दही याचं जबऱ्या कॉम्बिनेशन केलेलं आहे तिने.
वेळ करतो. भले.
खूप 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 धन्यवाद.
हो, आणि मलाही खरं सांगू का, एक लीनाताईंनी त्यांच्या चॅनलवर ही रेसिपी मला सादर करण्याची जी संधी दिली त्याबद्दल तर मला खूप छान तुमचा धन्यवाद देते. आणि खूप छान वाटलं, एक काहीतरी वेगळा अनुभव, रोजच्या आयुष्यातनं, रोजच्या रुटीनमधनं आपण काहीतरी एक वेगळं करतो. आणि अशा ज्या यूट्यूबर्स असतात की ज्या अशा संधी देतात त्याबद्दल तर खूपच मनापासून धन्यवाद.
खरं सांगू का, आम्ही जे यूट्यूबर आहोत ना, आम्ही नेहमी रेसिपीच्या शोधात असतो. म्हणजे आम्ही पारंपरिक रेसिपी तर दाखवतोच, आपल्या नेहमीच्या रेसिपी दाखवतो, पण त्याचबरोबर नाविन्याच्या शोधातही असतो. आज कविताच्या या डिशमुळे मला एक मस्त नवीन पदार्थ मिळालेला आहे, त्यासाठी मी कविताचे मनापासून आभार मानते. धन्यवाद कविता. आणि अशाच मस्त मस्त रेसिपी बघायला आणि मला भेटायला परत उद्या नक्की या लीनाज सुगरणकट्ट्यावर. तोपर्यंत बाय.